खालापूर तालुक्यात महावितरणच्या भयंकर समस्या होत्या. येथील नागरिकांनी एकत्र येऊन खोपोली खालापूर संघर्ष समितीची स्थापना केली. जुलै महिन्यामध्ये महावितरणवरती हा जणू काही एक मोर्चा नेण्यात आला होता. त्यानंतर महावितरणमध्ये प्रचंड सुधारणा होत आहेत. येथील उपकार्यकारी अभियंता सतीश गड्री साहेब अतिशय चांगल्या प्रकारचे काम करत आहेत आणि दिनांक एक ऑगस्ट रोजी त्यांची बदली झाल्याचे कळते. परंतु त्यांच्या बदलीमुळे या खोपोली खालापूर तालुक्यातील या एम एस सी बीच्या विकासाला खीळ बसणार आहे. पर्यायाने नागरिकांचे नुकसान आहे. या ठिकाणी नव्याने येणारे अधिकारी या ठिकाणी नक्कीच त्यांना या परिसराची कल्पना नसल्याने ते बराचसा वेळ मागतील आणि यातून बराचसा वेळ निघून जाईल आणि पुन्हा एकदा आमचा तालुका आणि आमचं शहर हे मागे जाईल. आमची महावितरणला नम्र विनंती आहे की त्यांनी ही बदली किमान एक वर्षाकरता थांबवावी. आम्ही महावितरणला पुन्हा खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी त्यांची ही बदली थांबवून आमच्या खोपोली गावाचा व खालापूर तालुक्याचा विकास साधण्यास मदत करावी. अशा प्रकारची यांनी बदली न थांबवल्यास आम्ही समितीच्या माध्यमातून नक्की या ठिकाणी त्यांची बदली थांबवण्याकरता आंदोलनाचा पवित्रा घेऊ. धन्यवाद.